जनार्दन भगत शिक्षक प्रसारक संस्था पनवेल आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची सदोतीसवी पुण्यतिथी कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे रोजी सायंकाळी सहा वाजता श्री रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर नंबर बारा, उलवे येथे होणार असून या कार्यक्रमास माजी मंत्री, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था व व्यक्तींचा यावेळी पारितोषिक वितरण समारंभ होणार असून स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त करणाऱ्यांना रोख रक्कम व सन्मान चिन्हही देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्या कार्यक्रमास दरम्यान मराठी पाऊल पडते पुढे या सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.